कल्याण नगर महामार्गावर ओतूर येथे आज सकाळी 10च्या सुमारास अण्णासाहेब वाघेरे कॉलेज समोर एसटी बस आणि कारचा भीषण अपघात झाला असून यामध्ये कारमधील दोन व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला असून एसटीमधील प्रवासी जखमी झाले आहेत. अपघात एवढा भयानक होता की संपूर्ण कारचा चकणाचूर झाला असून एसटीचेही बरेचसे मोठे नुकसान झाले आहे. अपघातातील जखमींना आळेफाटा आणि ओतूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे हिंदवी न्यूज ब्युरो आळेफाटा यांनी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.